शहराच्या गोंधळातून थोडा विरंगुळा हवा आहे? नेरळ कर्जतच्या निसर्गाच्या कुशीत तुमचं स्वतःचं ठिकाण, नेचर्स विला फार्म हाऊस. येथे आहे शांतता, हिरवळ आणि आनंदाचे क्षण तुमच्या प्रियजनांसोबत. चला तर मग वाट कसली बघताय? आता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि नेचर्स विला फार्म हाऊसला बुक करा.
अलिगेशन होतं का ते XYZ नावाची एक तरुणी, तिचं वय आहे ना 17 वर्ष 3 महिने, त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख 19/6/2008 आहे. तर तिचं असं म्हणणं आहे का ती मुरबाड इथली आहे, पण सध्या राहायला ती आपल्या चिकनघरी इथे राहते. तर तिचं असं म्हणणं आहे का ती चिकनघरला असताना तिचा एक नातेवाईक आहे राहुल भोईर, याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने एक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला, त्यांनी कॉल केला, त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तिच्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का? तर ती नॅचरल ती बोलली नाही बॉयफ्रेंड नाही. मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो, असं करून 2 नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील, हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला. त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर 1 2 3 4 5 6 7 8 आरोपी टोटल. या 8 आरोपींनी चेन वाईज तिच्याबरोबर सेक्सुअल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये. त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली, त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं. अशी एंटायर स्टोरी. आता कोर्टापुढं आणलेले 7 आरोपींना आणलेले. हे एंटायर जेवढं सांगितलं ना असं आमच्यावर फक्त असा एक आमच्यावर एक हे लावलेलं आहे की ह्या कलमाखाली यांनी क्राईम केलं आहे. अजून ते झालं नाही, फक्त याची व्हेरिफिकेशन व्हेरीफाय कधी होईल, जेव्हा चार्जशीट येईल, त्याच्यामध्ये एंटायर एव्हिडन्स येईल, त्यावेळेला कळेल खरंच मिसकॅरेज झाले का नाही, खरंच त्याच्यामध्ये तिच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅटिंग होती का, तिला लॉजला घेऊन गेले का, ती 17 वर्ष 3 महिन्याची आहे का, ती नर्स आहे का. जर आता BA जर असं बघितलं का तो जो तिने जो कोर्स सांगितला आहे GNM हा 3 वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा GNMचा सेकंड आहे माइल्ड वाईफ हा 2 वर्षाचा आहे. त्याच्यामध्ये 17 वर्ष कंप्लीट आणि BSc तो सायन्सचा स्टुडंट लागतो. म्हणजे तिने ज्या त्या मुलीने जे सांगितले त्या मेहरबान कोर्टाला मी मेन्शनिंग केलेलं आहे का फक्त व्हिक्टीमचं वय जेवढं व्हेरीफाय करून घ्यावं, संबंधित पेपर्स बघावेत, त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यावेत, त्याच्यानंतर तिथं पण त्या सगळ्या गोष्टीसाठी मेहरबान कोर्टाने 30 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी लिहिले.